प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. योहानकृत शुभवर्तमान पुस्तक. लेखक जबदीचा मुलगा योहान या शुभवर्तमानाचा लेखक आहे, कारण योहान एकविसावा अध्याय वीस आणि चोवीस वचन. हे स्पष्ट आहे की शुभवर्तमान ज्याच्यावर येशूवर प्रेम करतो आणि योहानाचा स्वतःचा उल्लेख शिष्य ज्याच्यावर येशूने प्रेम केले तो आणि त्याचा भाऊ याकोब यांना गर्जनेचे पुत्र म्हटले आहे. मार्क तीन अध्याय सतरा वचन. त्यांना येशूच्या जीवनातील घटनांबद्दल साक्ष देण्याची आणि त्यांना साक्ष देण्याचा विशेष हक्क होता. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पन्नास नव्वद. योहानाचे शुभवर्तमान इफिसमध्ये लिहून ठेवलेले असू शकते. लिखित स्वरूपातील महत्त्वाची स्थाने यहुदातील गावे, शोमरोन, गालील, बेथानी, यरुशलेम असू शकतात. प्राप्तकर्ता. योहानाचे शुभवर्तमान यहुद्यांना लिहिले होते. त्याचे सुवार्ता येशू हा ख्रिस्त आहे हे सिद्ध करण्यासाठी लिहिली होती. त्याने जी माहिती पुरवली ती म्हणजे येशू हा ख्रिस्त आहे असा त्यांचा विश्वास होता आणि त्यांचे जीवन हे त्याचे येशूचे नाव आहे. हेतू. योहानाच्या शुभवर्तमानाचा उद्देश विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती लोकांना योहान विसावा अध्याय एकतीस वचन मध्ये नमूद केल्याप्रमाणे विश्वासात असल्याची खात्री व सुरक्षित आहे. परंतु हे पवित्र शास्त्रात असे लिहिले आहे की तुम्ही येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे यावर विश्वास ठेवू शकता आणि ते तुमच्यावर विश्वास ठेवून त्याच्या नावात आयुष्य मिळेल. योहानाने स्पष्टपणे येशूला देव योहान एक अध्याय एक वचन घोषित केले, ज्याने सर्व गोष्टी अस्तित्वात आणल्या. योहान एक अध्याय तीन वचन. तो प्रकाश योहान एक अध्याय चार आठ आणि बारा वचन आणि जीवन आहे योहान एक अध्याय चार वचन, पाचवा अध्याय सव्वीस वचन, चौदावा अध्याय सहा वचन. योहानाच्या शुभवर्तमानाला हे सिद्ध करण्यासाठी लिहिण्यात आले की येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे. विषय येशू देवाचा पुत्र. रूपरेषा. एक. येशू हा जीवनाचा अधिकृत लेखक. एक अध्याय एक वचन ते अठरा वचन पर्यंत. दोन. पहिल्या शिष्याला बोलावणे. एक अध्याय एकोणीस वचन ते एकावन्न वचन पर्यंत.
तीन. येशूचे सार्वजनिक सेवा. दोन अध्याय एक वचन ते सोळावा अध्याय तेहतीस वचन पर्यंत. चार. महायाजक पद्धतीने प्रार्थना. सतरावा अध्याय एक वचन ते सव्वीस वचन. पाच. ख्रिस्ताचे क्रुसावर चढणे आणि पुनरुत्थान. अठरावा अध्याय एक वचन ते विसावा अध्याय दहा वचन पर्यंत. सहा. पुनरुत्थानानंतर येशूची सेवा कार्ये. विसावा अध्याय अकरा वचन ते एकविसावा अध्याय पंचवीस वचन पर्यंत.